Kolhapur जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील वाठार या गावात चारित्र्याच्या संशयावरून झालेल्या वादात पतीने पत्नीच्या डोक्यात मसाला वाटण्याचा दगड घातल्याने जखमी झालेल्या पत्नीचा बुधवारी उपचारावेळी मृत्यू झाला. या आयेशा सलमान पटेल वय सव्वीस वर्ष असं मृत विवाहितेचे नाव आहे. सांगली जिल्ह्यातील तासगाव येथील आयुब गुलाब मुल्ला यांची मुलगी आयेशाचा विवाह डिसेंबर दोन हजार एकोणीसमध्ये वाठार येथील मेहुणी जहारा उमर पटेल यांचा मुलगा सलमान याच्यासोबत झाला होता. तो शिरोली एम I D सीतील एका कंपनीत नोकरीस आहे. तो सतत आयेशावर चारित्र्याच्या संशयावरून मारहाण करीत होता. जावई सलमान याने आयेशा हिचा डोक्यात दगड घालून खून केल्याची फिर्याद आयेशाच्या वडिलांनी वडगाव पोलीस ठाण्यात दिली. त्यानुसार वडगाव पोलिसांनी सलमानला अटक केली आहे. याबाबत अधिक तपास पोलीस निरीक्षक विलासराव भोसले व पोलीस उपनिरीक्षक गिरीश शिंदे करत आहे. Samrat news मराठीसाठी तोहिद मुल्ला, सावर्डे.